आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज निर्भीड। आणि अयोध्येतील श्रीराम मंदिराची प्रतिकृती मिरजेत सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने साकारली आहे या मंदिरात प्रभू श्रीराम लक्ष्मण सीता आणि हनुमान यांच्या मूर्ती ठेवण्यात आल्या आहेत या मूर्तींच्या समोर एक कलश ही सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते ठेवण्यात आलाय अनेक जण प्रभू श्रीराम यांचे दर्शन घेऊन नतमस्तक होतात अनेक जण समोर ठेवलेल्या कलशाकडे पाहून नमस्कार करतात मात्र अनेकांना असा प्रश्न पडला की हे कलश मंदिरात का ठेवलंय आणि या कलशामध्ये नेमकं काय आहे श्रीरामाच्या मूर्तीच्या समोर ठेवलेल्या या कलशामध्ये ज्या ठिकाणी प्रभू श्रीराम यांचा जन्म झाला अशा अयोध्येतील राम जन्मभूमी ठिकाणची ही पवित्र माती आहे त्यामुळे मिरजेतील श्रीरामाच्या मंदिरात आपण दर्शनासाठी येत आहात तर प्रभू श्रीरामाचं दर्शन घेताना त्या कलशातही दर्शन घ्यावे मात्र ही माती अयोध्येतून इथे कशी आली याच्यावर आपण आता नजर टाकणार आहोत नऊ एप्रिल दोन हजार तेवीस रोजी अयोध्येला दर्शनासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समवेत महाराष्ट्रातील मंत्रिमंडळ गेले होते तेव्हा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हेही अयोध्येत दर्शनासाठी गेले होते त्यावेळेला अयोध्या मंदिराचा कास परिसर फिरून मंत्री शरद सुरेश भाऊ खाडे यांनी पाहिला आणि अयोध्यातील शरयू नदीची पूजा मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी केली त्यावेळेला अयोध्येतील पवित्र अशा राम जन्मभूमी येथील माती सोबत घेऊन जाण्यासाठी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी एका ठिकाणची माती गोळा करायला सुरुवात केली त्याच वेळेला एक महाराज जवळ आले आणि त्यांनी सुरेश भाऊंना सल्ला दिला तुम्ही येथील माती घेऊ नका समोरचं जे ठिकाण दिसतंय तेथील माती घ्या तोच परिसर म्हणजे प्रभू श्रीराम यांचं जन्म ठिकाण आहे मग लगेच सुरेश भाऊनी उठून महाराजांनी दिलेल्या सल्ल्यानुसार राम पवित्र अशी माती घेऊन सांगलीला परतले आणि ती माती घरामध्ये जपून ठेवली दोन दिवसापूर्वी मिरज शहरातून पालखीमध्ये ठेवलेल्या कलशाची शोभायात्रा काढली होती ती राम जन्मभूमी येथील आणलेली माती अयोध्यातील श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारलेल्या मंदिरात प्रभू श्रीराम मूर्तीच्या समोर एका कलशामध्ये ठेवली आहे राम जन्म भूमीच्या ठिकाणाहून आणलेल्या पवित्र माती लोकांच्या दर्शनासाठी ठेवली आहे अयोध्याचं रामलुलांचं मंदिर बांधायला सुरुवात झाली त्यावेळी मी अयोध्याला गेलो होतो आणि अयोध्याला गेलो आम्ही मंदिरचं काम चालू होतं पण प्रथमता कसं काम चालते काय चाललंय हे बघण्यासाठी गेलो होतो आम्ही आणि आम्ही सगळा आनंद घेतला तिथं रामलुलांच्या मंदिराचा त्यावेळी अर्धवड होतं आणि त्यावेळेला येताना इच्छा माझी झाली की जिथं राम जन्मले तिथली माती घेऊन आपण जावावं मी एका ठिकाणी माती घ्यायला गेलो तर मतले ते साधू संत म्हणले बाळांना तिथली माती घेऊ नका राम जन्म तर इथं झालेला आहे ह्या जागेवर झालेला इथली माती घेऊन या आणि ती माती घेऊन मी आपल्या महाराष्ट्रात मी परत आलो ती माती माझ्याकडं घरी होती आणि घरी मी ठेवली होती माती पण असा ज्यावेळी आज बावीस तारखेला रामलोलांचा स्थापना झाली राम मंदिर ओपन झालं सगळ्यांना ती पाच सहा वर्षाची अगोद्याची इच्छा सगळी पुरी झाली त्या माध्यमातून आम्हीही मिरजामध्ये एक तशी प्रतिकृती आयुध्याची प्रतिकृती उभी केली आणि त्यामध्ये माझी इच्छा झाली की आपण या कलशामध्ये ती राम मंदिराची जिथं जन्म झाला त्या मातीलाही पूजन करावं त्यासाठी मी एक कलश ठेवलेला आहे त्या कलशामध्ये माती आहे आणि ती पवित्र माती आहे आणि ह्या योगायोगानं ह्या सगळ्यांना दर्शनासाठी ती उपलब्ध करून ठेवली आणि त्यानंतर हा सह चालू झाला आहे कालचा आमचा पहिला दिवस बावीस तारखेचा मोठा दिवस होता खूप झाला जवळजवळ पंचवीस हजार लोकं ह्या दर्शनासाठी इथे येऊन हजेरी लावली गेली आजही राग चालू आहे शाळेतली मुलं याय लागले सगळे मुलाले आहेत हे तीस तारखेपर्यंत हे कार्यक्रम चालू राहतील त्या पद्धतीनं सगळ्या जनतेने त्याचा लाभ घ्यावा एवढीच माझी सर्वांना विनंती